तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडा जुना माल मित्रांनो, जुना माल आहे का हो? खरडा आहे ना? जाऊ द्या, जाऊ द्या. आज नाराज आहेत ते. सराट सुरगाणा का? धन्यवाद दादा. तीनशे रुपये खरडा माल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, चांगला माल. कोणाची
अच्छा,
सेट काय भाव गेली मिरची?
तीनशे पंच्याऐंशी.
कोणती व्हेरायटी?
आशा.
कुठपर्यंत लेवल पाहिली आज? हायेस्ट
आज ते चारशे पर्यंत आहे.
भाव कमी झाले परत ना.
हा, थोडं कमी झालं.
तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा फोन व्हेरायटी. माऊली, गाव आपलं?
मांजरपाडा.
तालुका?
सुरगाणा.
धन्यवाद दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. तो चांगला माल पाहू अजून काय भाव. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा पंढरपुरी माल पाहू शकता. नमस्कार.
बोला शेठ, काय भाव चाललाय?
चारशे ऐंशी गेली.
चारशे ऐंशी गेली का?
चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पंढरपुरी मिरची फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. चला, दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची टू फोर झिरो, दोनशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मिरची दोनशे चाळीस. दादा, बलराम आहे काही? बघू लेबल. तीनशे रुपये कॅरेट. कोणती बलराम आहे ना? घ्या दादा. तीनशे रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीनशे रुपये कॅरेट बलराम मिरची अशा प्रकारचा माल झालेला आहे. धन्यवाद. एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे थ्री फाईव्ह वन, भरता वांगे तीनशे एकावन्न रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. तीनशे एकावन्न रुपये कॅरेट भरता वांगे. माऊली, किती कॅरेट आणले होते आज?
आज साठ कॅरेट होते.
काय भाव गेली?
चारशे रुपये.
Round figure. धन्यवाद दादा. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
हा, चारशे रुपयापर्यंत आहे.
जास्तीत जास्त? धन्यवाद. बघू अजून काय लेवल होते. चारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे फोर झिरो झिरो, चारशे रुपये कॅरेट. चारशे तेवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भरता वांगे फोर टू थ्री, चारशे तेवीस रुपये कॅरेट. चारशे तेवीस रुपये कॅरेट भरता वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. फोर टू थ्री, चारशे तेवीस रुपये कॅरेट.
काय फोटो काय दिंड तो सर काम आहे त्याचं. अडीचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोनशे पन्नास रुपये कॅरेट लांबडी वांगे टू फाईव्ह झिरो, दोनशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे सांगा हो कोणाला. तीनशे दहा रुपये कॅरेट. हो, अशा प्रकार. कोणती व्हेरायटी दादा?
संपदा.
संपदा आहे का? चांगले माल काय भाव झाले? सुपर माल साडेतीनशे, आपला तीनशे दहा दिला.
साडेतीनशे पर्यंत.
धन्यवाद दादा. तीनशे दहा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. थ्री वन वन तीनशे अकरा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे थ्री वन वन तीनशे अकरा रुपये कॅरेट. पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. फाईव्ह टू झिरो पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके पाचशे वीस रुपये कॅरेट.
चार जाळ्या कितीला गेला?
चारशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचं गिलकं पाहू शकता मित्रांनो. चारशे सव्वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके फोर टू सिक्स चारशे सव्वीस रुपये कॅरेट. सहाशे सत्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स सेवन सेवन सहाशे सत्याहत्तर रुपये कॅरेट गिलके. कोणती व्हेरायटी माऊली? सोरठ.
सरट सरट.
सव्वा पाचशे पडला. घ्या लेबल ठेवा खिशात. सव्वा पाचशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फाईव्ह टू फाईव्ह पाचशे पंचवीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके सहा सहाशे सोळा. सोरठ आहे का? सोरठ व्हेरायटी दोडका सहाशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सिक्स वन सिक्स सहाशे सोळा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडका सिक्स वन सिक्स. चार हजार नऊशे पंचवीसला सात कॅरेट सातशे तीन रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. घ्या भरून माऊली, घ्या भरून घ्या. सातशे तीन गेला ना, चांगलं गेलं. सातशे तीन रुपये कॅरेट.
नाव काय नाही का मला?
हा दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू थ्री झिरो दोनशे तीस रुपये कॅरेट. ए जास्त जाड झालं का माऊली?
नाही, असंच आहे.
आर्यन आहे नाही? आर्यन प्रगती, हा प्रगती व्हेरायटी दोनशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा पाहू शकता. दोनशे तीस. रोशन व्हेरायटी कारले दोनशे एकोणनव्वद रुपये कॅरेट. टू एट नाईन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू एट नाईन दोनशे एकोणनव्वद रुपये कॅरेट रोशन व्हेरायटी कारले. चौदा किलो भरती दोनशे एकोणनव्वद रुपये कॅरेट.
तीनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. थ्री झिरो फाईव्ह कारले तीनशे पाच रुपये कॅरेट. मिशन व्हेरायटी कारले अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो भरली, तीनशे पाच रुपये कॅरेट. आठशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चायना काकडी एट टू झिरो. आठशे आठशे किती गेली?
हे बघा आपला भाव आठशे तीस रुपये.
हे आठशे तीस ती वाली.
ती वाली हो.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. काय विषय?
ही आठशे वीस गेली.
आमच्या वाटतं लाईक कमेंट सगळं करा, वाटलं तुम्ही सबस्क्राईब पण करा.
धन्यवाद. आठशे आणि आठशे तीस.
टाक टाक.
हा,
काय भाव गेले?
शहात्तरला तेरा कॅरेट, पाचशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. पाचशे चौऱ्याऐंशी गेली नाही, पाचशे चौऱ्याऐंशी. बाहेर का? बाहेर ना. चा पाचशे चौऱ्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी पाचशे चौऱ्याऐंशी. छत्तीस पन्नासला सहा कॅरेट, सहाशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. काकडी सिक्स झिरो एट, सहाशे आठ रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी दादा? साठ शाईन आहे ना? धन्यवाद दादा. सहाशे आठ रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी चार हजार आठशेला किती? नऊ कॅरेट का?
सात.
मग काय भाव पडली?
सहाशे पंच्याऐंशी.
सहाशे पंच्याऐंशी. कोणती व्हरायटी दादा ही?
सागर.
सागर. चला, समाधानी आहे ना तुम्ही? <laughs> बरं आहे, धन्यवाद. सहाशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काकडी सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सेवन थ्री झिरो, सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी सातशे तीस रुपये कॅरेट. सातशे चाळीस रुपये कॅरेट. बघू, सातशे चाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा. सातशे चाळीस सागर आहे नाही?
हे कोणाचं आहे?
काय माहित. सातशे चाळीस रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टू नाईन झिरो, दोनशे नव्वद रुपये कॅरेट. दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे नव्वद रुपये कॅरेट. काय भाव लिहिला? चारशे चाळीस.
सदुसष्ट पन्नासला पंधरा कॅरेट, साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पोच. माऊली, व्हेरायटी कोणती? निर्मल आहे का?
हा, निर्मळ.
चांगली गेली, भावामध्ये सुधारणा झालेली आहे. साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पोचू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा फोर फाईव्ह झिरो, साडेचारशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पोचू शकता. दुधी भोपळा सत्तर स सात हजार पन्नासला पंधरा कॅरेट म्हणजे चारशे सत्तर रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी?
निर्मळ अठ्ठेचाळीस.
चला, चांगली गेली, सुधारणा आहे भावामध्ये. किती तोडा येतो आपला? तोडा किती दादा?
दिवस दिवसात
गाव माऊली आपला?
वडदरी.
तालुका?
ते
धन्यवाद. चारशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. धन्यवाद दादा. कोणती व्हेरायटी दादा ही?
मेघना, मेघना.
मेघना. आज किती कॅरेट आणले होते तर?
आठच आणले होते आज.
आठ. चारशे बारा पडले. धन्यवाद दादा. कुठले गाव कोणतं आपलं?
संगमनेर आंबोरा.
धन्यवाद. चारशे बारा रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे. माऊली, मेघना ना?
सहाशे आणि एकसष्ट रुपये. मेघना.
काय केलं भाऊ? सहाशे एकसष्ट.
सहाशे आणि एकसष्ट रुपये.
सहाशे एकसष्ट.
सहाशे आणि एकसष्ट रुपये.
एकदम भारी. चला, लेबल द्या, लेबल.
हा,
सहाशे एकसष्ट रुपये कॅरेट. किती कॅरेट आणले होते दादा आज?
हे गंज किती? अडवतीस आणखी.
अडतीस कॅरेट. आता माल खूप कमी निघत आहे ना?
हा, कमी कमी आता कमीच निघू राहिला.
अजून काय सांगाल आता? उद्या परत चक्कर कंटिन्यू. <laughs> धन्यवाद.
हो, हे काय लिहिलं आप्पा? आपल्याला जादा होईल नाही.
सहाशे एकसष्ट, सहाशे एकसष्ट.
सहाशे एकसष्ट.
बोला ना, काही बोलणार?
नाही, आता काय बोलाय, कमी निघू राहिली उत्पन्न.
भाव सारखाच आहे तो, जास्त भाव केला तर
हा हा, पावसामुळं.
सहाशे, हा सहाशे एकसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला.
सहाशे आणि एकाहत्तर रुपये.
एकदम भारी. हे त्याच्यापेक्षा अजून चांगलं केलं.
अजून चांगलं आहे पुढं आपल्या वकले. आपलीच लाईन आहे एवढी बी.
बघू ना काय भाव निघते. धन्यवाद. सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. हा, बहात्तर तरी सहाशे एकाहत्तर रुपये कॅरेट.
एवढी आपलीच लाईन आहे आता बाजार वाढणार आहे.
आपलंच आहे का?
आपलं हे स्वतः संगमनेर, अहिल्यानगर, हा मेघना.
संगमनेर, मेघना. धन्यवाद. सातशे एक रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. मेघना वांगे सातशे एक रुपये कॅरेट. मेघना वांगे सातशे तीस रुपये. गॅस आहे. एक थोडा फोटो घेऊ ना कंपनीचा, किसान कंपनी. सातशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल वांगे सातशे तीस रुपये कॅरेट.
दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल <coughs> पाहू शकता मित्रांनो, बारीक साईज माल. टू झिरो झिरो, दोनशे रुपये कॅरेट. तीनशेच.
हा, साडेतीनशे चारशे विकलाय सकाळपासून.
आता आता तीनशे चालू आहे.
आता तीनशे का घरी जायलाय.
कोणती व्हेरायटी काका?
ये अरे मान.
चांगलं, अजून वाढायला पाहिजे भाव, खूप कमी आहे. तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता टोमॅटो.